नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये खुसखुशीत अशी मठरी कशी बनवायची ते बघणार आहे. अगदी मधल्या वेळेत मुलांसाठी किंवा आपल्याला कधी भूक लागली तर त्यावेळेससुद्धा खायला खूप असा पौष्टिक असा नाश्ता म्हणू शकता तुम्ही. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, हे चाळून घेतलेलं आहे, तुम्ही मैदासुद्धा घेऊ शकता. आता हे गव्हाचं पीठ आहे तर तीन कप हे गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. शक्यतो पीठ हे चाळूनच घ्या. गव्हाच्या पिठामुळे काय होतं, हे पौष्टिकसुद्धा होतं. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे. हा ओवा आपल्याला हातावर असा चोळून घ्यायचा, म्हणजे छान असा स्वाद येतो आणि यामुळे काय होतं, पोटसुद्धा आपलं व्यवस्थित राहतं, पचनक्रिया व्यवस्थित होते. आता यामध्ये घालायचं आहे एक चमचा इथे कसुरी मेथी घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला एक चमचा इथे मिरीपूड घेतलेली आहे, ही सुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व पिठाला हे चोळून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण कपाने पीठ घेतो मोजून त्यावेळेस हलकंसं दाबून घ्यायचं आहे, खूपही दाबून घ्यायचं नाही किंवा खूपही वरचेवर भरायचं नाही. जो मेजरमेंटचा कप आहे त्या कपाने मी तीन कप पीठ घेतलेलं आहे. बघा, अशा पद्धतीने हे सर्व चोळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. तीन कपासाठी इथे मी अर्धा कप तेल घेतलेलं आहे. आता हे तेल आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे छोटा पॅन घेतलेला आहे, तडका पॅन. आता त्यामध्ये आपण हे तेल हलकंसं गरम करून घेणार आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. ज्या ज्या मी रेसिपी दे अपलोड करते त्या त्या रेसिपी अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये असतात आणि त्या व्यवस्थित होतात, अजिबात बिघडत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे कमी साहित्यात असतात, व्यवस्थित बनवलेलं असतं. जर तुम्ही माझ्या चॅनलला जर पहिल्यांदा जर असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर बघा, तेल आपलं हलकंसं गरम झालेलं आहे. आता आपण हे पिठामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर अगदी थोडं थोडं करून आपल्याला हे तेल ओतून घ्यायचं आहे आणि चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. गरम आहे तोपर्यंत आपल्याला चमच्यानेच मिक्स करायचं आहे.
बघा अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आता थंड झाले, आता आपण हाताने मिक्स करून घेऊ. एकदम चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं आहे. प्रत्येक पिठाच्या कणाकणाला हे तेल लागलं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला हे चोळून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने एकदम दोन्ही हाताने रगडून रगडून चोळून घेतलेलं आहे आणि छान असं मिक्स झालेलं आहे. आता याचा मुटका होतोय की नाही ते बघायचं. बघा अतिशय छान असा मुटका तयार होतो. या अर्थी समजायचं की तेल आणि पीठ छान असं चोळून मिक्स करून घट्ट याचा गोळा बनतो, त्यामुळे सगळ्या कणाकणाला तेल लागलेलं आहे. आता आपण हे मळायला सुरुवात करणार आहे. तर इथे मी आपलं साधंच पाणी घेतलेलं आहे आणि आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना आपल्याला खूप घट्टही नाही, खूप पातळही नाही, आपण जसं पुऱ्याला मळतो ना अगदी तशा पद्धतीचं घट्ट पीठ मळायचं आहे. आता आपण अगदी थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने आपण घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे. आता दहा मिनिटासाठी आपण यावर झाकण ठेवू, म्हणजे छान असं पीठ हे भिजलं जातं. तर बघा दहा मिनिटे झालेली आहे आणि पीठ आपलं छान असं भिजलेलं आहे. आता परत पुन्हा आपण एकदा हे मळून घ्यायचं आहे, रगडून मळून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने मळून घेतलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण पीठ मळून घेतलेलं आहे. आता यातला आपण एक भाग घेणार आहे आणि भाग असा रोल करून घेणार आहे. अशा पद्धतीने रोल करायचा आहे आपल्याला. तर बघा अशा पद्धतीने आपण रोल करून घेतलेला आहे. आता इथे मी घेतलेली आहे कात्री. आता ह्या कात्रीने काय करायचं आपल्याला अगदी छोटं छोटं कट करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. छोटे मोठे तुम्ही कसेही पीस करू शकता. अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. गोल गोल फिरवत कट करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने कट केले की खूप छान असे तळलेही जातात, आतपर्यंत तळले जातात आणि छान असे खुसखुशीत होतात. तर अशा पद्धतीने आपण हे कट करून घेऊ.
तर बघा, अशा पद्धतीने आपण सगळी मठरी कट करून घेतलेली आहे. असे थोडेसे क्रॅक गेले की छान अशी तळल्या जाते आणि खुसखुशीतही होते. आता आपण तळून घेऊ. तर बघा, तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम करत असताना खूप कडकडीत गरम करायचं नाही की धूर निघाला पाहिजे असं गरम करायचं नाही. मध्यम स्वरूपाचं आपल्याला तेल गरम करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला मठरी सोडायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता हलकेसे बुडबुडे निघायला लागलेले आहे आणि आता आपण ही मठरी सोडून घेऊ. आपल्याला मठरी सोडत असताना कढईमध्ये जेवढे तेलात बसतील तेवढ्याच आपल्याला सोडून घ्यायचे आहे आणि सोनेरी रंगावर आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मीडियम गॅसवर छान अशी मठरी आपली तळून झालेली आहे. सुंदर असा कलर आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळी मठरी तळून घेऊ. तर तुम्ही बघू शकता आपली मठरी सर्व इथे तळून झालेली आहे, अतिशय सुंदर झालेली आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही मठरी जर बनवली तर मुले तुम्हाला सारखी सारखी मठरी बनायला लावतील. डब्यामध्ये ठेवायची सुद्धा गरज पडणार नाही. तुम्ही प्रवासात नेऊ शकता, मुलांना डब्याला देऊ शकता आणि घरात सुद्धाही खाऊ शकता. तर बघा, आवाज तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर अशी ही मठरी तयार झालेली आहे. तर ही मठरी तुम्ही एकदा बनवून बघा आणि मग मला कमेंट करा की कशी झाली ते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.